हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Country. Countryचा मराठीत अर्थ देश, प्रदेश, जन्मभूमी, भूप्रदेश किंवा देशवासी होत आहे. Countryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, My country is beautiful. दुसरं वाक्य आहे, She travelled to a foreign country for her vacation. तिसरं वाक्य आहे, The flag represents the pride of the country. चौथा वाक्य आहे, My country is full of opportunities. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.